नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की अंगणवाडी म्हणजेच की अंगणवाडी मदतनीस तसेच कर्मचारी यांच्यासाठी खुशखबर आलेली आहे. म्हणजेच की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे ऑगस्ट महिन्याचे वेतन हे गणपतीपूर्वी म्हणजेच की गणेश चतुर्थीच्या उत्सवादरम्यान म्हणजेच की बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे. याबाबत आता महत्त्वाचा जी आर आलेला आहे. याबाबतची निधी सुद्धा आता मंजूर करण्यात आलेली आहे. शासनाने हा नवीन जी आर काढलेला आहे. यामध्ये की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय होणारे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे वेतन निवृत्ती वेतन म्हणजेच की निवृत्ती वेतन गणेशोत्सव दरम्यान प्रदान करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग म्हणजेच की यांचा एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा हा जी आर आहे. या ठिकाणी आपण बघणार आहोत की शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे की एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देय असणारा पगार म्हणजेच की वेतन आज सव्वीस ऑगस्ट पासून सुरुवात होणार आहे, मिळणार आहे. म्हणजेच की एक ऑगस्टच्या अगोदर पाच दिवस अगोदर हा पगार त्यांना मिळ जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच की आता मान्यता देण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे पगार होणार आहे. आता अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस हा निधी आता मंजूर करण्यात आलेला आहे. तसेच जी आर हा पुढील प्रमाणे म्हणजेच की अंगणवाडी सेविका व मदतनीस मानधन प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पीय केलेलं निधी वितरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा महिला व बाल विकास विभागाचा दोन हजार म्हणजेच की एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर आहे. आपण बघणार आहोत तो जी आर आता म्हणजेच की शासन निर्णयामध्ये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन भत्ता अदा करण्याकरता खालील वितरण पत्रानुसार दोनशे त्र्याण्णव कोटी ऐंशी लाख पंच्याण्णव हजार एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता एकात्मिक बाल विकास सेवा योजना खात्यांवर हे पैसे वितरित करण्यात आलेले आहेत. म्हणजेच की आता मान्यता जी आहे ती देण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे ऑगस्ट महिन्याचे जो मानधन आहे त्यांना लवकरात लवकर मिळून जाणार आहे. धन्यवाद.